नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अतिशय पौष्टिक असा मटन पाया सूप पाहणार आहोत. तर थंडीच्या दिवसामध्ये 15 दिवसातून एकदा तरी हा मटन पाया सूप नक्की बनवला पाहिजे. तर गुडघेदुखी, सांधेदुखी तसेच कंबरदुखीसाठी हा रामबाण उपाय आहे. डॉक्टरसुद्धा सजेशन करतात. तर सुरुवातीला इथे मी 2 बोकडाचे पाय छान असं स्वच्छ धुवून घेतलेले 2 ते 3 पाण्याने. तर मटन पाया सूप हा बोकडाच्या किंवा बकऱ्याच्या पायापासून बनवला जातो. तर मटन शॉपमध्ये हे तुम्हाला सहज भेटून जातात आणि हे त्यांच्याकडूनच साफ करून आणायचे. घरी असं साफ करताना खूप असं किचकट काम आहे, तर व्यवस्थित ते साफ करून देतात, वरची केस वगैरे काढून देतात. फोडणीसाठी 2 तमालपत्र, थोडीशी दालचिनी, 1 मसाला वेलची, तुम्ही साधी घेतली तरी चालेल, 4 ते 5 मिरी, 4 ते 5 लवंग. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर कुकरमध्ये सुरुवातीला 2 ते 3 मोठे चमचे तूप गरम करून घ्यायचं. तुपाऐवजी ते तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल. तुपामुळे अजून हा पाया सूप आपला पौष्टिक बनला जातो. आणि आता टाकून घेऊयात आपण कच्चा मसाला, थोडासा परतून घ्यायचा, त्यामुळे तुपामध्ये छान असा फ्लेवर उतरतो. आणि आता वरून आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे असं मी बारीक कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊयात. आणि कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचा नाही. थोडासा असा गुलाबी सर कलर आला की वरून आपल्याला आता 1 मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. तुम्ही ते असं जाडसर वाटण करूनही टाकू शकता. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा या पद्धतीने, त्यामुळे छान असा कलर येतो आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि आता वरून स्वच्छ धुवून घेतलेले हे बोकडाचे पाय टाकून घ्यायचे आणि छान असं आता मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. 1 ते 1.5 मिनटं छान असं परतून घ्यायचं आणि आता वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर इथे मी 1 मोठा चमचा आणि वरून थोडंसं मीठ टाकून घेत आहे. आता यामध्ये पाणी ॲड करून घेऊयात. तर इथे मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. तर पाणी गरमच टाकायचं आहे, नाहीतर काय होतं आपल्या मटण पाया सूपला चव येणार नाही. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंफार मी अजून पाणी यामध्ये ॲड करून घेत आहे. हे पहा या पद्धतीने तुम्हाला किती पाया सूप बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. खूप जास्तही पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं नाही, नाहीतर काय होतं नंतर शिट्टी होत असताना वाफेमधून पाणी पूर्ण असं बाहेर येतं. तर आता फुल गॅसवर एक उकळी काढून घ्यायची सुरुवातीला आणि आता झाकण लावून आपल्याला गॅस पूर्ण बारीक करायचा आहे. आणि आता बारीक गॅसवर आपल्याला अर्धा तास हा मटण पाया सूप छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर 7 ते 8 शिट्ट्या होतात, यापेक्षा कमी करायच्या नाहीत, नाहीतर मटण पाया सूप आपला व्यवस्थित शिजला जाणार नाही, कारण पाया शिजण्यासाठी थोडा वेळ जास्त लागतो. तर आता आपण कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ दिलेली आहे आणि आता झाकण काढून पाहूयात. तर हे पहा तयार आहे आपला मटण पाया सूप आणि आपण आता शिजला की नाही पाहूयात. तर हे पहा एक असं काढून घ्यायचं हाडूक आणि तुम्हाला दाखवते. हे पहा, छान असं सॉफ्ट आपला हा मटन पाया सूप शिजलेला आहे. तर आता तुम्हाला यामध्ये थोडंफार सूप कमी वाटलं तर तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता. आणि आता काढून घेऊयात आपण. तर अगदी झटपट अतिशय चविष्ट पौष्टिक हा मटन पाया सूप बनवून तयार होतो. बनवायची पद्धत तर सर्वात सोपी आहे. तर आता सध्याला थंडीचे दिवस सुरू आहेत, तर नक्की करून पहा. तर मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका.